जालना ते छपरा रेल्वे पुन्हा सुरू करा, आमदार अर्जुन खोतकर यांची रेल्वे मंत्र्यांकडे मागणी. जालना आणि छपरा दरम्यानची रेल्वे सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे ही बंद करण्यात आलेली रेल्वे सेवा पुन्हा सुरू करा, अशी मागणी शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. विद्यार्थी, कामगार, कुटुंबे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी, विशेषतः महाराष्ट्र आणि बिहार दरम्यान प्रवास करणाऱ्यांसाठी वाहतुकीचे हे एक महत्त्वाचे साधन होते. ही रेल्वे दोन्ही राज्यांमधील लोकांसाठी एक महत्त्वाचा दुवा म्हणून काम करत असे, ज्यापैकी बरेच जण रोजगार, शिक्षण, वैद्यकीय गरजा आणि कुटुंब भेटीसाठी या परवडणाऱ्या प्रवासाच्या मार्गावर अवलंबून होते. तसेच जालना आणि छत्रपती संभाजीनगर येथे उत्तर भारतीय रहिवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. यामध्ये कामगार आणि मजुरांचाही मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. त्यामुळे ही रेल्वे सेवा सुरू करा, अशी मागणी खोतकर यांनी केली आहे.